प्रश्न पहिला, जगात धूम्रपानावर बंदी घालणारा पहिला देश कोणता आहे? पर्याय आहे A Bharat, B Bhutan, C Myanmar, D Afghanistan. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी भूतान. प्रश्न दुसरा, जगातील जल दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? पर्याय आहे ए बावीस मार्च, बी बावीस एप्रिल, सी एकवीस जून, डी एकवीस जुलै. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए बावीस मार्च. प्रश्न तिसरा, भारताचे मेट्रो मॅन म्हणून कोण ओळखले जातात? पर्याय आहे A Sreedharan, B Manoj Sinha, C Suresh Prabhu, D Lalu Prasad Yadav. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए श्रीधरन. प्रश्न चौथा, सांडांची लढाई हा खेळ कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे? पर्याय आहे A Canada, B Spain, C Germany, D England. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी स्पेन. प्रश्न पाचवा, युरेनियमची सर्वात मोठी खाण भारतातील कुठे आहे? पर्याय आहे A Ranchi, B Bokaro, C Jharia, D Jadugoda. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी जादूगोडा. असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. प्रश्न सहावा, मानवी शरीरात आम्ल मुख्यत्वे कुठे आढळते? पर्याय आहे ए नाकात, बी तोंडात, सी लघवीत, डी मेंदूत. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी लघवीत. प्रश्न सातवा, सात बेटांचे शहर म्हणून कोणते भारतीय शहर ओळखले जाते? पर्याय आहे A Delhi, B Mumbai, C Chennai, D Hyderabad. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी मुंबई. प्रश्न आठवा, इतिहासाचा जनक म्हणून कोण प्रसिद्ध आहे? पर्याय आहे A Herodotus, B Eratosthenes, C Socrates, D Archimedes.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए हिरोडोटस. प्रश्न नववा, हडप्पा संस्कृतीचा शोध सर्वप्रथम कोणी लावला होता? पर्याय आहे A Dayaram Sahni, B R D Banerjee, C Amalananda Ghosh, D Ravindra Singh Bisht. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए दयाराम सहानी. प्रश्न दहावा, गौतम बुद्धांनी आपले महापरिनिर्वाण कोठे घेतले होते? पर्याय आहे A Gaya, B Lumbini, C Sarnath, D Kushinagar. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी कुशीनगर. प्रश्न अकरावा, सिंधू संस्कृतीची मुख्य वैशिष्ट्ये कोणती मानली जाते? पर्याय आहे ए जातीव्यवस्था, बी निसर्गपूजा, सी पशुपालन, डी नियोजित शहरी जीवन. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी नियोजित शहरी जीवन. असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.